Five star MIDC Kagal आणि हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये लाखो लिटर रसायनयुक्त पाणी थेट ओढ्यातून panchganga नदीत सोडलं जात आहे. यामुळे ओढ्यालगतच्या विहिरी आणि कूपनलिकांमध्ये पाणी दूषित होत आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही प्रशासन कोणतीच दखल घेत नसल्यानं नागरिकांमधून मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक कंपन्यांचं रसायनयुक्त पाणी गटारीद्वारे ओढ्यात सोडलं जातं. त्यामुळे या ओढ्यालगतच्या अनेक सुपीक जमिनी नापीक आणि क्षारपट होत चालल्या आहेत. अनेक कूपनलिकांचं पाणीही दूषित होत आहे. साजनी, तिळवणी, हातकणंगले या गावातील अनेक शेतकऱ्यांनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या. मात्र राजकीय दबाव टाकून हे प्रकरण आजपर्यंत दडपण्यात आलेलं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ देखील या गंभीर प्रकाराकडे कानाडोळा करत असल्याचं दिसत आहे.
मी शिवसेना ingali शहर प्रमुख केशव पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. मी आता panchganga नदी पात्रामध्ये जे केमिकल आयुक्त पाणी नदी पात्रामध्ये सामील होत आहे, ते पाण्याचा नमुना मी आता आमच्या ingali ग्रामपंचायतचे अधिकारी, सेवक व आरोग्य विभागाचे विकास सोनवणे यांच्या समवेत, मी जलरक्षक यांच्या समवेत व शानू नायकोडे यांच्या साक्षीने मी आता नदीपात्रामधले जे मिक्स पाणी होत आहे ते पाणी मी टेस्टिंगसाठी आज तारीख 11/2/2025 वार मंगळवार रोजी घेतले आहे व हे पाणी टेस्टिंग करून लोकांनी हानी होत आहे, तरी लवकरात लवकर प्रशासनाला जाग यावी व पाणी हे केमिकलयुक्त पाणी आहे हे बंद करून जनतेला न्याय द्यावा हीच विनंती आहे.
त्यामुळे या परिसरात नेहमीच दुर्गंधी असते. हे पाणी panchganga नदीत जात असल्यानं जीवितास हानी पोहोचवणारी रसायनं यातून नदीत मिसळली जातात. या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाने यामध्ये लक्ष घालून या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर दोन्ही MIDCतून panchganga नदीत मिसळणारे केमिकलयुक्त पाणी न थांबल्यास सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 पासून ingali रुई पुलावरती panchganga नदीवरती रास्ता रोको व आमरण उपोषण करण्यात येणार आहे.